नमस्कार, मी सुनीता पंकज पाटील. आजच्या वक्तृत्व स्पर्धेचा माझा विषय आहे महाराष्ट्रातील योगदान दिलेली समाजकारणी व्यक्ती म्हणजे एकनाथरावजी शिंदे, जे आजचे मुख्यमंत्री आहे. जीविते यस्य जीवंती लोके मित्राणि बांधवा सफलम जीवितम तस्य कोणु स्वार्थाय जीवती. अर्थात जगात ज्याच्या जीवनावर मित्र व बांधव जगतात त्याचे जीवन सफल व कृतार्थ असते, कारण स्वार्थासाठी कोण जगत नाही. प्रत्येक मनुष्य हा स्वतःसाठी जगत असतो. मी, मला व माझे या पलीकडे पाहण्याची त्याची दृष्टी नसते. मी हाच केंद्रबिंदू मानून तो स्वतःभोवती नेहमी फिरत असतो व या सर्व सीमा ओलांडून जगाच्या कल्याणा देह झिजवणारे ते असामान्य व अद्वितीय पुरुष होत. थोडक्यात अशा व्यक्तींची तुलना अथांग महासागरातील दीपस्तंभाबरोबरच होऊ शकते. त्यांना लांबी, रुंदी असे मोजमाप न लावता रुंदी म्हणून मोजमाप लावल्यास त्यांच्या कार्याचा आयाम इतका मोठा आहे की त्याची फळे आपल्याला लाखो करोडो वर्ष चाखता येतील. दीपस्तंभ समुद्रातील होड्या जहाजांना बंदरापर्यंत पोहोचवण्यासाठी कार्यरत असतो, दिशादर्शक म्हणून काम करत असतो. असंख्य लाटा सर्व शक्तीनिशी दीपस्तंभावर आदळतात. कधी भरती तर कधी ओहोटी येते. या लाटा कधी शांत स्वरूप तर कधी रौद्र स्वरूप धारण करतात. धाडसी दर्यावर्दी रात्रीच्या वेळी जेव्हा प्रवास करतात तेव्हा अंधारात भरकटणाऱ्या होड्या जहाजांना दिशा दाखवण्याचे काम हा दीपस्तंभच करत असतो. त्यामुळेच होड्या जहाजे बचावतात. हा दीपस्तंभाचा भक्कम कवडसाच त्यांना पुरेसा असतो. अशाच व्यक्तिरूपातील दीपस्तंभाची एकविसाव्या शतकाच्या प्रारंभी भारताला, हो हो फक्त भारतालाच नव्हे तर महाराष्ट्राला गरज होती. म्हणूनच नऊ फेब्रुवारी एकोणीसशे चौसष्ट रोजी महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यात गरीब कुटुंबात नररत्न जन्मले. त्यांचे संपूर्ण नाव म्हणजे एकनाथ संभाजी शिंदे होय. संपूर्ण महाराष्ट्राला ते आरोग्यदूत ते लोकनाथ म्हणूनच प्रचलित आहे. संघटन कौशल्ये, धडाडीचे निर्णय, निष्ठा हे एकनाथ शिंदेंचे गुणविशेष. त्यांच्यावर शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि आनंदरावजी दिघे यांचा प्रभाव आहे आणि हे त्यांच्या व्यक्तिमत्वातून नेहमीच झळकते. तेव्हापासूनच ते तळागाळापर्यंत पोहोच असणारे, साधेपणा जपणारे, निष्ठावंत आणि प्रामाणिक नेता म्हणून ओळखले जातात.
एकनाथरावजी शिंदेंना कार्यकर्त्यांची अगदी मनापासून साथ लाभली आणि हे सगळे त्यांनी त्यांच्या दिवंगत गुरूंकडून आत्मसात केले आहे. गरीब कुटुंबात जन्मलेला हा कणखर बाणा नेहमी सर्वसामान्यांच्या मनाचा विचार करत. त्यांचे शिक्षण प्राथमिक शिक्षण मंगल हायस्कूलमध्ये झाले. राजकारण करत असतानाच परत ते शिक्षणाकडे वळाले व यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठातून त्यांनी बी ए डिग्री प्रदान केली, प्राप्त केली. एकनाथ शिंदे आरोग्यदूत आरोग्यमंत्री असताना एम बी बी एस डॉक्टरांची आठशेहून अधिक पदे भरली. डॉक्टरांची मागणी दहा वर्ष प्रलंबित होती, ही मागणी त्यांनी पूर्ण केली. दोन हजार चौदा साली एम एस आर डीसाठी भरघोस काम केले. एम एस आर डी पुनरुज्जीवित केले. तसेच मुंबई पुणे महामार्गावरील अपघात रोखण्यासाठी काम केले. सूचना फलक लावले. डेल्टा फोर्सची मदत घेऊन मार्गावरील पाहणी वाढवली. सी सी टी व्ही लावले. असे हे बहुरंगी, बहुआयामी, बहुढंगी व्यक्तिमत्व दोन हजार पंधरा ते दोन हजार एकोणावीसपर्यंत कॅबिनेट मंत्री होते. तसेच त्यांनी अनेक पदे भूषवली. तीस जून दोन हजार बावीस रोजी त्यांनी देवेंद्र फडणवीस साहेबांच्या साथीने मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. नव महाराष्ट्र निर्मितीचे बीज पेरणारा हा सुवर्णक्षण ठरला. विसावे मुख्यमंत्री म्हणून ते तहानभूक विसरून महाराष्ट्राचे प्रश्न, ऐरणीवर असलेले सर्व प्रश्न त्यांनी सोडवले. राजकीय क्षेत्रातील त्यांचे हे योगदान मानाचा तुराच होय. आपले संपूर्ण आयुष्य राजकारण, समाजकारण यात वाहून घेतल्यामुळे ते दिवस रात्र समाजासाठीच काम करतात. एकनाथ शिंदे म्हणजे निस्वार्थ बाणा होय. एकनाथ शिंदेजी राजकारणी आहे, परंतु कुठलेही राजकारणी त्यांना दबवू शकत नाही. ते समाजकारणी आहे, पण कुठलाही सामा समाजकारणी त्यांना दबवू शकत नाही. हे सर्व बघितल्यानंतर असे वाटते की एकनाथजींना पंचेंद्रियाव्यतिरिक्त एका सहाव्या इंद्रियाचे ज्ञान मिळाले असावे. ते जनमानसाची नस ओळखतात. त्यांचे कार्य म्हणजे कृण्वंतु विश्वची आर्या. हे सर्व पाहून मला एकच वाटते, दिव्य तेज अंतरी एकनाथा, अंधाराचे भय न तुला, व्यापून टाकला आसमंत, महाराष्ट्र करतो गर्जना. धन्यवाद.